लोणार येथील स्थानिक बसस्थानक चौकात किशोर मेडिकल जवळ माणुसकीची भिंत या सामाजिक उपक्रमाचं उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर खुशालरावजी मापारी आणि प्रकाशरावजी मापारी यांच्या हस्ते करण्यात आलंय.
नवीन वर्षानिमित्त शिवछत्र मित्रमंडळ आणि डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं माणुसकीची भिंत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गरजूंना हवं असेल ते घ्या आणि नको असेल ते द्या हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी शिवछत्र मित्रमंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापारी, ठाणेदार भाऊसाहेब सातपुते, बीडीओ स्मिता पाटील, डॉक्टर छायाताई मापारी, मीना खोसे, गजेंद्र मापारी, पांडुरंग सरकटे, अशोक वारे, तेजराव घायाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मंडळ व लोणार डॉक्टर असोसिएशनच्या वतीने आम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला माणुसकीची भिंत हा उपक्रम राबविला. या उपक्रमाला आम्हाला जनसामान्यामधून खूप चांगला प्रतिसाद मिळाला. असाच नेहमी मिळत राहो ही अपेक्षा आणि हा उपक्रम आम्ही दर महिन्याच्या एक तारखेला राबवणार आहे. त्यासाठी सगळ्यांची अपेक्षा मदत अपेक्षित आहे.
उपक्रम माणुसकीची भिंत राबवण्यात आला आहे. शिव छत्रमित्र मंडळाच्या वतीने नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यापैकी हा एक संस्थापक नंदू मापारी यांच्या वतीनं नवीन नवीन उपक्रम नेहमीच राबवतात. अशीच लोकांच्या स लोकांना मदत करण्यासाठी हा उपक्रम नेहमीच राबवत असतात. इथून पुढे ते असेच लोकांच्या मदतीला धावून येतील आणि उपक्रम राबवतील ही अपेक्षा ठेवून.
प्रतिनिधी उमेश कोटे, N T V news, Lonar.